तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावानो, आज आपण wedding invitation video हा kinemasterमध्ये बनवणार आहोत. याची प्रोजेक्ट फाईल तुम्हाला दिलेली आहे. या प्रोजेक्ट फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड आपण बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. आणि भावानो, जर यामध्ये text P L P file लागणार आहेत, जर आपला पार्ट वन कोणी बघितला नसेल तर पार्ट वन नक्की पहा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चला तर जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावानो, काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपलं kinemaster ओपन करायचं. भावानो, अशा प्रकारचं kinemaster आहे. भावानो, तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, तिथं तुम्हाला दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा क्रिएट न्यू यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता इम्पोर्ट नावाचा ऑप्शन, तर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जी मी तुम्हाला kinemaster फाईल दिली आहे, प्रोजेक्ट फाईल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि ती इम्पोर्ट करून घ्यायची आहे. भावांनो, असं जर तुम्हाला इम्पोर्ट होत नसेल तुमच्या मोबाईलमध्ये तर हे मी जे kinemaster वापरले ते तुम्हाला वापरावं लागेल, त्यानंतरच तुमची जी प्रोजेक्ट फाईल आहे ती ओपन होईल. तर बघू शकता अशा पद्धतीने ही kinemaster प्रोजेक्ट फाईल दिलेली आहे. तर अशा पद्धतीने हे kinemaster प्रोजेक्ट फाईल ओपन होईल. भावांनो, जास्त यामध्ये काय करायचं नाही, त्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने मध्ये ते सांगितलेलं आहे, तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, तर इथं बघू शकता आपल्या गणपती बाप्पांचा फोटो आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, इथं रिप्लेस रिप्लेसच्या ऑप्शनवर क्लिक करायचा. जे तुम्ही जे प-, जे पी एन जी वगैरे सेव्ह केल्या ते ॲड करून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तुम्हाला दाखवण्यासाठी मी ॲड करतो. तर बघू शकता आपण इथं नवऱ्या मुलाची घेतले त्या जागी, हे दाखवण्यासाठी केलेलं आहे, बघू शकता. तर याला आपण जो इफेक्ट दिला, ट्रान्झॅक्शन इन ॲनिमेशन दिले ते तुम्हाला सांगतो. तर त्या इमेजवर क्लिक करायचं, त्यानंतर इन ॲनिमेशन यावर क्लिक करायचं. यावर इन ॲनिमेशन आपण रबर स्टॅम्प हे दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर याला आउट ॲनिमेशन आपण हे फेड दिलेलं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर बघू शकता खाली एक तुम्हाला गोल्डन कलरचा ओव्हरले इफेक्ट दिले. भावांनो, यामध्ये तुम्हाला सर्व पी एन जी मटेरियल वगैरे दिलेले आहे, प्रोजेक्ट फाईल पण दिलेले आहे kinemaster. हे याचा पासवर्ड आपण दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगतो, तुम्ही म्हणता पासवर्ड नाही, पण पासवर्ड आपण बोलून सांगतो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने सर्व तुम्हाला रिप्लेसवर जायचं आहे. रिप्लेसवर गेल्यानंतर जे आपण पी एन जी सेव्ह केलेत त्यामध्ये तुम्हाला जाऊन चेंजेस वगैरे करायचे. इथं पाहू शकता. परत तुम्हाला त्या, त्या खाली बघू शकता एक गोल्डन इफेक्ट दिले. असा प्रत्येक जे आपण पी एन जी जे नवऱ्या मुलाचे वगैरे हळदी समारंभ वगैरे जे सर्व आहेत त्याच्याखाली आपण एक एक गोल्डन इफेक्ट लावलेला आहे. फक्त काय करायचं आहे, स्टार्टिंगला फक्त ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर इथं तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर गेल्यानंतर इथं डुप्लिकेट करायचं आहे. अशा पद्धतीने डुप्लिकेट करत करत तुम्ही एक एक जे व्हिडिओ आहे ते क्लिप तुम्ही ॲड करत जायचं आहे. तर भावांनो, पहिला पासवर्ड आहे ट्वेंटी थ्री तेवीस. त्या पद्धतीने अशा पद्धतीने झालं आहे. त्यानंतर काय करायचं आहे भावांनो, त्यानंतर इथं बघू शकता एक आपण एक ब्लॅक स्क्रीनमध्ये व्हिडिओ घेतला आहे, तर तुम्हाला दाखवतो त्याचा ब्लेंडिंग मोड हे आपण चेंज केलेलं आहे. इथं बघू शकता ब्लेंडिंग मोड आपण नॉर्मल करूया. बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दिसून येईल. फ्रंटला घेऊया, तर त्यासाठी आपण फ्रंटला घेतल्यानंतर तुम्हाला दिसून येईल, अशा पद्धतीने दिसून येईल. त्यानंतर काय करायचं, इथं ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर तुमचा इफेक्ट हा व्हिडिओला येऊन जाईल. पाहू शकता अशा पद्धतीनं. तर भावांनो, प्रोजेक्ट फाईल तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेले, एकदम म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने. त्यानंतर इथं पाहू शकता जे आपण पी एन जी वगैरे ॲड करणार आहे त्याची जे सेटिंग आहे ते तुम्हाला सांगतो. स सेटिंगच्या ऑप्शनमध्ये जायचं, त्यानंतर एडिटिंगमध्ये जायचं, त्यानंतर इथं बघू शकता सहा सेकंद. हे सहा सेकंद केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक पी एन जी इमेज वगैरे ॲड करणार त्यावेळेस ॲटोमॅटिकली तुमची लेअर म्हणजे हे इमेजची साईज आहे हे बघू शकता, लेंथ आहे हे सहा सेकंदच येऊन जाईल ॲटोमॅटिक. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बन बनवण्यास एकदम सोपे जाईल. जर भावांनो आपल्या चॅनलवर नवीन कोणी येत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा. तर भावांनो, त्यानंतर काय करायचं, इथं सॉन्ग ॲड करायचं. सॉन्ग ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, इथं ॲडिओच्या ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता फोल्डरमध्ये जे तुम्हाला तुमच्याकडे जे सॉन्ग वगैरे असेल ते तुम्ही ॲड करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपण हे सॉन्ग ॲड क असं ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने सॉन्ग ॲड करून ठेवायचं आहे. त्यानंतर पाहू शकता, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा हे प्रोजेक्ट फाईल आहे आपल्याला व्हिडिओ आहे हे बनवून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, इथं बघू शकता वर ॲरोचं बटन आहे, ॲरोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता, इथं पाहू शकता वन झिरो एट झिरो परत सातशे वीस आणि चौदा चाळीस. हे तुम्हाला जे व्हिडिओची साईज पाहिजे, क्वालिटी पाहिजे ते तुम्ही रिझोल्युशन सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर सेव्ह ॲज यावर क्लिक करायचं अशा पद्धतीने. तर भावांनो, आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भावांनो, दुसरा पासवर्ड आहे पंचवीस ट्वेंटी फाय. तर भावांनो, हे दोन्ही पासवर्ड तुम्ही एकत्र करून टाकायचे आहेत. त्यानंतरच तुमची जी जीप फाईल आहे ते एक्स्ट्रॅक्ट होईल. त्यामध्ये तुम्हाला पी एन जी मटेरियल आणि व्हिडिओ जे मध्ये वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला भेटून जाईल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.